आजकाल भरपूर सोशल मीडियावरती सुळसुळाट झालाय. चांगले चांगले तरुणांनी काय केलंय, तरुणांच्या बळावरतीच फेमस होण्याचा प्रयत्न केलाय, काही फेमस पण झाले. पण त्यांनी काय केलं माहिती का, फेमस झाल्यानंतर त्या तरुणांना देशोधडीला लावायचं काम केलंय.
नाही.
त्याच्यामध्ये जंगली रमीच्या ॲपचं काहीतरी काय म्हणतात त्याला, ॲडव्हर्टाईज करणारे माणसं असतील, ड्रीम इलेव्हन असेल, अशा बेटिंग ॲपचं ऑनलाईन प्रमोशन करणारे माणसं असतील, अशांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आडवी टाईप
ते वाक्यच लय भारी हो, जंगली रमी पे आओ ना महाराज आणि भिकारी हो ना महाराज.
रमी आव ना महाराज. हा, लय लय लय.
मग सदाभाऊला भरपूर पैसे युट्यूबवरून किंवा फेसबुक इन्स्टावरून येत असतील, ही गोष्ट खरी का खोटी आहे?
नाही, एक रुपया नाही.
एक रुपये भेटत नाही. सदाभाऊकडं जेवढं काही ज्ञान आहे ते पिढी जात चालत आलेलं आहे, परंपरागत चा- चालत आलेलं आहे.
हं.
तो त्यांच्या जीन्सचा प्रॉब्लेम आहे, D N A R N A आपण त्याला म्हणतो, त्यांच्या जीन्समधूनच आईबापाकडून आलेलं ते ज्ञान आहे. ही गोष्टीला तुम्ही किती सहमत आहात? नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आलोय मी दगडवाडीमध्ये, ज्या दगडवाडीमध्ये एका संघर्ष कुटुंबातून एक व्यक्ती घडलाय. संघर्षावर मात करून प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन काढून असा एक व्यक्ती घडलाय. ते व्यक्तिमत्व म्हणजे सदाभाऊ गुरकुले. ते आज फेमस रील स्टार आहे. मग ते इन्स्टावरती असेल, फेसबुकवरती असेल, यूट्यूबवरती असेल, प्रत्येक सोशल मीडियाच्या माध्यमावरती तुम्हाला हा चेहरा बघायला भेटत असेल. पण ह्या चेहरा समोर येण्यामागचा संघर्ष आहे तो आज आपण जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. काय संघर्ष त्यांच्या जीवनात झाला आहे, त्याच्यानंतर कोणकोणते प्रकारचे प्रॉब्लेम त्यांनी फेस केले, रील काढण्याचं त्यांचं महत्त्व काय, त्याचं कारण काय, या सगळ्या छोट्या छोट्या जनतेला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून हसत खेळत जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. सदाभाऊ, तुमचं आमच्या चॅनलवरती welcome आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मी विचारलेल्या प्रश्नांची तुम्ही सडेतोड अशी उत्तर द्याल अशी अपेक्षा मी तुमच्याकडून करतो.
हो काय नाही काय नाही, एकदम दनादन मध्ये
एकदम तडाखेबाज धडाकेबाज अशा माझ्या प्रश्नांची आणि खरेखुरे उत्तर देशाल अशी मी अपेक्षा करतो.
अख्ख्यांना माहिती एकदम रगडावून मग तिडं कोणी आडवा येऊ भडवा येऊ काय विषय नाही राहणार, डायरेक्ट आडवा राहतो.
बर
मग तो आमदार असू, खासदार असू, नाही तर मंत्री असू, धर्माला आणि विषयाला आडवा आला का त्याचं काम झालं.
बर, काय हरकत नाहीये. चला, आजचा माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही आज एकदम फेमस रील स्टार आहे प्रत्येक सोशल मीडियाच्या माध्यमावरती, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, पण ह्या मागची तुमची भावना काय आहे?
हा. हो. अं, याच्या मागे संघर्ष भरपूर झाला बरं का. आता मी तर सांगतो, माणूस जन्माला आला तिडूनच संघर्ष चालू होतो.
बरोबर आहे ना?
म्हणजे लहान बाळ असलो त्याला आजार येणार, त्या आजाराशी लढावं लागतो, तो संघर्षच.
हम्म.
आणि काही काही तो चार पाच दिवसातच मरात आहे, तो विषय वेगळा आहे.
<laughs> हम्म.
म्हणजे त्यांचं आयुष्य तेवढं. आणि जन्माला आल्यापासून संघर्ष कसा चालू होतो, अं, आईचं दूध पिण्यापासून संघर्ष चालू झाला माणसाचा. मग तो उठायचा प्रयत्न करतो, मग पालथा पडायचा प्रयत्न करतो. काही काही पालथेच जन्मेले म्हणा, ते पालथं पडायला लागलं का बाप त्याचा म्हणतो महापोऱ्या पालथा पडतो.
हम्म.
अरे तो पालथाच करणार आहे तुला.
हम्म.
पण मग काय होतं माहिती का, मग थोडा चालायला सुरुवात करतो, त्याचा संघर्ष तिथूनच चालू होतो. मेन मुद्दा.
पालथ्या पाड्यावरून मला एक गोष्ट आठवते, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुत्र जन्माला आला होता, पुत्र राजाराम, त्यावेळेस सगळे घाबरले होते.
हो
पण पालथा जन्माला आला, पालथा जन्माला आला. ज्यावेळेस छत्रपतींना म्हटल्या जिजामाता की राजाराम आपला पालथा जन्माला आलाय, त्यावेळेस पॉझिटिव्ह असं जबरदस्त उत्तर जिजामातांना किंवा तिथल्या उपस्थित सगळ्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं.
हो
राजाराम पालथे जन्माला आले ते काही वावगं नाही आहे, पण ते पालथी औरंगजेबाची सत्ता पालथ घालण्यासाठी जन्माला आले आहेत. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, चला काय हरकत नाही.
नाही नाही ही
माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, सदाभाऊ आजकाल खूप अहंकारी झाले असं जनतेचं मत आहे बरं का, यावर तुमचं मत काय?
नाही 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 अहंकारी नाही आहे. ते काय होतं माहिती का, आपण खाद्य ठेवायचं सशासाठी उंदरायणी येऊन ते खायचं ते आवडत नाही.
<laughs>
आपण चांगल्याचे फोन उचलायचे आणि एखाद्या येड्याना आपल्याला फोन करायचा, त्याचा देवाना त्याला कशाला जन्म दिलाय, शरीर कशाला दिलंय, ते गांजा ओढून ताईट, क्वाटरी मारून डोळे लाल, आणि त्याचे खायचे हाल, आणि तो म्हणतो पा मला माल, तुझे झोडले पाहिजे गाल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे लोक आहे ना, हे काय करताय माहिती का, आपल्यापाशी येणार आणि आधी बोलणार भाऊ, आपण दादा म्हणलो त्याला, तर तिकडून लगेच घोडे लावून उठा.
हम्म. हम्म.
म्हणजे ते नेमके टाइमपास म्हणून काढले का नेमके जन्माला कशाला आले, आणि त्यांना मानवाचा जन्म भेटला हे तर लय भाग्याचं झालंय.
हम्म.
देवानं कसे पाठवले ते देवाला एक दिवस विचारायला, पण ते मला वर जावं लागन. मी अजून गेलो नाही वर, ते इंदुरीकर सांगा त्या जसं.
बरोबर आहे.
आणि मग ते फोन लावणार, मग ते शिव्या देणार. मग मला असं वाटतं मग त्याच्यामुळं सज्जन माणसाचे सुद्धा मग त्याला काय होतं, एखाद्या टायमाला एखाद्या याच्यात जर ऊसात जर साप शिरला किंवा एखाद्या याच्यामध्ये जर साप शिरला ना घरात, तर अख्ख्या घरातले लोक बाहेर जाते.
हम्म. हम्म.
कारण का ए घरात साप आहे का, मग नको बाहेर बाहेर झोपतील.
हम्म.
पण म्हणजे असे काही काही साप आहे ना ते या सोशल मीडियामध्ये फोन करणार येऊन, मग ते चांगल्या माणसाला मी फोन उचलीत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे काय होतं, एखाद्या शेतीत साप गेला तर लोक पाणी भरायला रातची घाबरते का, का तिकडं साप आहे.
हम्म.
मग तसंच या सापायला मला असं वाटतं सापायचेच फोन येते का ना आपल्याला, फणा काढून काळे कोबरे, या खोबऱ्या, हा या कोबऱ्यांना खोबरं नाही खायला, पण हे कोबरे आहे ना यांचा फणा पडत आलाय, पण ते दात असे ते करते.
हम्म. अच्छा. हम्म. म्हणजे त्याच्या मागचं हे कारण आहे म्हणायचं. ओके. हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळं तुमच्या सारख्यांची सुद्धा आम्ही फोन उचलती नाही, अहंकार वगैरे काही नाही.
ओके. सो बोलता बोलता तुम्ही जी शब्दांची जी सांगड घालता ना की अं, साप, गाल, बिल, ही शब्दांची जी सांगड घालतात आणि एका काही सेकंदामध्ये तुम्ही कविता तयार करतात, या मागचे नेमकं काय अं, कारण असेल किंवा मग अशा कोणत्या गोष्टी तुम्ही वाचल्या तुमच्या जीवनात?
हम्म एक वाचलेल्या नाही ऍक्टिंगची कधी आपण कोर्स केला नाही, ॲक्टिंग कधी कॅमेऱ्यासमोर गेलो नाही, पण हे काय राहतं, कलाकार तो कलाकार असतो.
हम्म.
काय माहिती का, ऊस ऊस तो ऊस असतो. ऊस कोणत्याही वावरात लावला तर गोडच.
हम्म.
आणि कलाकारांना नाही ॲक्टिंग कुल जॉईन केलं नाही, क- त्याला काही त्या ॲक्टिंगबद्दल काही शिक्षण जरी नाही घेतलं तरी तो कलाकार तो कलाकार जन्मताच कलाकार असतो.
हम्म. ओके, ठीक आहे, चला काही हरकत नाही.
हां.
जन्मताच एखादा माणूस अ, कलाकार जरी नसला तर तो कलाकार जर त्याच्या जीवनात जर होणं लिहिलं असेल तर नक्कीच तो होतो. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही जन्मल्यापासून तर आत्ता पूर्ण रील स्टार होईपर्यंत तुमची संघर्ष कहाणी थोडक्यात आम्हाला सांगा. तुमचं लग्नाचं मध्ये थोडं सांगा, तुमच्या काय काय जीवनात संघर्ष आला, तुम्ही रील स्टार होण्याचा का म्हणजे विचार केला, व्हिडिओ काढायला का सुरुवात केली?
नाही नाही, विचार म्हणजे काय राहतो माहिती का, मी जे संघर्ष माझ्या जीवनात भरपूर आले, पण अं, संघर्षावर मात कर केली म्या.
हम्म.
काय होतं माहिती का, संघर्ष आल्याच्या नंतर खसून जाणं वेगळं आणि संघर्षाला समोर लढणं आणि संघर्षाबरोबर लढणं त्याचीच जीत होती.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि संघर्षाला भिवून किंवा संघर्षाला घाबरून जो आथरून घेतो, डिप्रेशनमध्ये जातो, दारू पितो, माझं वाटोळं झालं, गांजा फुकितो, त्याला संघर्ष नदीपर्यंत नेपर्यंत सुद्धा आवरू शकत नाही.
हम्म. हम्म.
कारण संकटाला घाबरायचं नसतं. संकटाला जर घाबरलं, जो म्हणे एक, आपणही जर संकटाला घाबरलं तर संकट आपल्याला संपवीन, आणि त्याच्यापेक्षा आपल्याला संपवणार आहे ना, आपणही संकटाला संप संपून टाकायचा प्रयत्न धरायचा डोक्यामध्ये, का ते बरोबर संघर्ष बरोबर होऊन जातो.
हम्म.
मधी तर काही संघर्ष आला नाही, गरिबी आली, थोडंसं चांगलं झालं, पण एक ध्येय सोडला नाही. जीवन आनंदी असलं ना, ज्या टायमाला माणसाचं जीवन आनंदी, एकदम सुखी आहे, शरीर शरीराला कुठला रोग नाही, समजायचं आपण गरीब झालो नाही, करायचा प्रयत्न करायचा, एक दिवस तरी चांगला येतो आणि चांगलं झालंच.
मध्ये मध्ये भरपूर रील तुमच्या मी अशा बघितलंय का, स बोलता बोलता तुम्ही बोललेत की एक दिवस आमच्या जीवनात असा होता की आमच्या पोळीला लावायला तेल सुद्धा नव्हतं, भाजीत टाकायला मीठ सुद्धा नव्हतं.
हा, हे हे होतं ना.
मग ती परिस्थिती बघता आत्ताची परिस्थिती बघता ह्या दोघांमध्ये काही तफावत वाटते का? का मग ती परिस्थिती बघितल्यानंतर दुःख होतं आणि आत्ताची परिस्थिती बघितल्यानंतर आनंद होतो, याच्यात काय वाटतं?
नाही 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 तस तसं काहीच नाही वाटलं. एक सांगू का, त्यावेळेस जरी मला गरिबी होती तरी मी हसतच होतो ना, आनंदातच होतो आणि व्यायाम करीतच होतो.
हम्म.
आणि श्रीमंती गरिबी मला काहीच वाटत नाही, तेच वाटत आहे. कारण काय वाटत माहिती का, समुद्रात किती पाणी वाढलं ना तर ते दिसत नाही, दिसत नाही.
हम्म. बरोबर आहे.
बंधाऱ्यात पाणी वाढलं लगेच दिसतंय.
हम्म.
पण गरिबी आली तरी तीस लेवल ठेवायची, समाधानी राहायचं.
हम्म.
श्रीमंती आली तरी तीस लेवल ठेवायची. काय राहतं माहिती का, श्रीमंती आली का मग वागणं बदलायचं, आणि गरिबी आली का परत मग कुत्र्यावानी शेपूट वाकडं करून बसायचं, असं आळं करून, असं नाही जमत आपल्याला.
हम्म.
जे आहे ते रिअल वागायचं. मी पहिली सुद्धा मला चपातीला तेल नव्हतं, जीन्सचा शर्ट घालीत होतो, जीन्सची पॅन्ट घालीत होतो.
हम्म.
पहिले पण बुटं चांगलेच घालीत होतो, आता पण तेच घालतोय. आणि एक दुसरा मेन प्रश्न मेन सांगायचा म्हणजे असा आहे का मी जीवनात कधी बी गरिबी श्रीमंती मानली नाही. एक सांगू का, श्रीमंती कशाला म्हणतात? दर दिवस जो सुखाचा जाईल तो श्रीमंती. आणि दर दिवस समजा किती नोटा असल्या दुखाचा जातो, समजायचं दलिद्री गरीब आहे एकदम, त्याला काहीच कामाचा नाही ना, तो कधी मरण त्याचा भरोसा नाही.
<laughs>
आणि प्रत्येक जण आहे ना श्रीमंतच आहे, फक्त विचारांना गरीब झालाय तो, पैशाना श्रीमंत, विचारांना गरीब, आणि गाढवलंही.
ते बोलता बोलता ती एक म्हण नाही का की अम, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.
श्रीमंती आली तर माझं नाही. हा, तर तो
ही ही एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही सांगितलं बोलता बोलता आता या ज्या वाक्य मागच्या प्रश्नातच तुम्ही उत्तर दिलं की बॉडीविषयी तुम्ही बोलले, बरोबर आहे. आज तुम्ही व्यायाम वगैरे करतात, मग तरुणांना ह्या माध्यमातून व्यायामच्या बाबतीत किंवा तुम्ही कोणकोणते प्रकारच्या बैठका काढतात, कोणकोणत्या प्रकारच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही व्यायाम करतात, ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
काय राहतं माहिती का, नवीन आधुनिक पद्धत आली आता जिम.
हम्म.
जिम पूर्वीच्या लोकांना जिम नव्हती, बरोबर?
हम्म.
तर पूर्वी लोक दंड बैठका मारायचे, पुशअप मारायचे, सूर्यनमस्कार मारायचे, हनुमान दंड मारायचे.
हम्म.
आता हे पूर्वीचे लोक बैल उचलायचे, प्रोटीन ब्रेटीन तेव्हा काय नव्हतं, तरी ते इतक्या ताकदी होत्या, तर पहारीचे कडे करीत होते, पार जर अशी धरली तर अशी वाकून टाकीत होते.
हम्म. हम्म.
म्हणजे हे काय नाही, फक्त एक काय करायचं, आपण माणसाला खायला दिलंय अन्न आणि जनावराला खायला दिलंय गवत चारा.
हम्म. सर बरोबर
आणि हे प्रोटीन आता निघलंय ना, हे तुम्हाला एकदम हानिकारक आहे, घातक आहे. फक्त एक आहे, तुम्हाला किती आळस आला तर तुम्ही व्यायाम टाळला नाही पाहिजे.
बरोबर.
लय मला आळस आला बा, लय थकवा आला, मग ते संघर्ष घडत नाही. काय होतं माहिती का, अं, एक एक आपण कसं एखादा गल्ला करतो, गल्ला, त्या गल्ल्यात एक एक रुपया दर दिवस टाकतो, गल्ला भरल्या जातो.
हम्म.
आणि मध्यंतरी बंद केले गल्ला भरेल का?
कसं काय बरं?
नाही भरणार. आणि विषय असा आहे मग, तर दर दिवस व्यायाम केलं का बॉडी बनत चालते, त्याला आळस चालत नाही.
बरोबर.
आणि एक गोष्ट, प्रोटीन चालत नाही. प्रोटीनना फक्त चरबी मांस वाढत आणि माणूस थोड्या दिवसाचा सोबती राहतो.
हम्म. ओके. आता या सगळ्या प्रश्नांकडून आपण दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. आजकाल भरपूर सोशल मीडियावरती सुळसुळाट झालाय. चांगले चांगले तरुणांनी काय केलंय, तरुणांच्या बळावरतीच फेमस होण्याचा प्रयत्न केलाय, काही फेमस पण झाले. पण त्यांनी काय केलं माहिती का, फेमस झाल्यानंतर त्या तरुणांना देशोधडीला लावायचं काम केलंय.
नाही
त्याच्यामध्ये जंगली रमीच्या ॲपचं काहीतरी काय म्हणतात त्याला, ॲडव्हर्टाईज करणारे माणसं असतील, ड्रीम इलेव्हन असेल, अशा बेटिंग ॲपचं ऑनलाईन प्रमोशन करणारे माणसं असतील, अशांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा मग ह्या सोशल मीडियाच्या वरती काम करणाऱ्या तरुणांना तुम्ही कशी फटकार लावाल?
आडवी टाईप दाखवायचं.
म्हणजे हल्ली काय झालंय माहिती का, ज्याला अक्कल नाही ना ते स्टार होते.
<laughs>
म्हणजे लोकांना फक्त टाइमपास पाहिजे, प्रत्येक जण शहाणा झालाय आणि कोणी कोणचं ऐकत नाही, त्याच्यामुळं प्रत्येक जण जीवनात दुःखी, कारण तो स्वतःला शहाणा समजतो.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि काही एक पावशेर ज्ञान जरी असलं ना, तो म्हणतो मी पुरी दुनिया ते करील, पण त्याला स्वतःलाच स्वतःचं माहीत नाही तर तो दुनियाचं काय हँडल करणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि हे जे सोशल मीडियावर जे स्टार आले ना, हे अख्खे बालिश, हे अख्खे बुद्धी नाही यांना. आणि हे काय करणार, लोकांनी टाइमपास म्हणून पोरासोरांनी लाईक करून आणि येड्या बावळ्यांनी टाइमपास नव्हता म्हणून त्यांना आवडलं, हसायला आलं, लाईक केलं, ते स्वतःला ब्रह्मज्ञानी समजा.
हम्म. हम्म.
त्या ब्रह्मज्ञान वेगळं आणि स्टार होणं वेगळं. आणि ह्या गदाड्यांनी काय केलं, लोक सुद्धा लय गदड आहे. आणि ह्या गाढवांना काय केलं लोकांनी, काय केलं माहिती का, घोडे वपले आणि गाढवा आणले आणि त्यांच्या गळ्यात टांग घातलं. आता गाढवांना कुठं टांग वडत आहे.
बरोबर आहे.
आणि हे काय झालं मग, आता घोड्यांचा घास केला बंद आणि गाढवांना चालू केला. गाढवाईनी हागायचं आणि लीत भरायची, असं काम केलंय आता. आणि गाढवाईनी मागून गाढव माजले आणि यांच्याच थोबाडावर लाता मारायला लागली. मग गाढवाईनी जंगली रमीची आडवी टाईप काढायच्या, म्हणजे पब्लिक कुणच मोठे झाले.
हम्म.
आणि जंगली रमी खेळा, हा हा मी एका दिवसात आठ हजार कमितो.
यालाच लीद भरायला लावली.
तुझ्या बापान पाहिलं की एका दिवसात आठ हजार कमावता तो लोक बँकेत नोकरी करणार नाही, पोलीस होणार नाही, मिलिटरीत जायची काय गरज आहे. अखेरी जंगली रमी खेळायची.
ते वाक्यच लय भारी हो, जंगली रमी पे आओ ना महाराज आणि भिकारी हो ना महाराज.
रमी आव ना महाराज, हा लय लय लय. आणि
खूप मजा येते बरं का ही गोष्ट. मला बघतो ना मी, मला तरुणांप्रती ना भरपूर तळमळ वाटते, कारण की
हा नाही नाही, जंगली रमी पे आव ना महाराज म्हणजे ना, आम, ते जंगली रमी पे आव आणि नंतर मग काय करायचं, भिकारी हो जाव.
हम्म भिकारी हो जाओ.
आणि दोघं रोडवर बसणार, मग ते काय हरकत नाही तशी. पण यांनी जे केलंय ना, हे पब्लिक पब्लिक कुणच मोठे झाले. आपल्याला हा विषय घ्यायचा होता.
हम्म.
पब्लिकने यांना स्टार केलं, नंतर पब्लिकलाच वाईट वाम मार्गाला लागायला लागले. मी तसं केलं नाही. आपल्याला लाखो रुपये आले तर आपण जंगली रमीची ॲडव्हर्टाईज करणार नाही. जंगली रमीवाल्याला माहिती हा रोखठोक बोलतोय, आपल्याला गोडा लावीन.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळं काय होतं, आपले लोकांकडूनच चुकी आहे का कोणाला आपण आयडल मानायचं, कोणचे आदर्श घ्यायचे. काय होतं माहिती का, खिशात
नाही आनंद मला बाजीराव म्हणा.
नाही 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 खिशामध्ये जर आपण कागद ठेवला आणि एका बाजूला पैसे ठेवले, आता खिशात जर कागद ठेवले आणि बसमध्ये बसलो, ते कागद तिकिटाला चालतील का?
हम्म. हम्म. कस काय चालते?
पैसे तिकीट देऊन फाडावं लागेल ना.
हम्म.
मग तशी हे जे जे लोक आहे ना, यांनी काय केलं, हे कागद खिशात ठेवली, यांना ना भाडं मिळणार आहे ना काही होणार आहे.
हम्म.
मग हे जे कागदाप्रमाणे आहे ते रील स्टार एकदम म्हणजे हा, आणि हे वाईट मार्गाला जाणार आहे.
हम्म. काळा चौकात वाहून जाणार आहे.
पैसाच जसा जीवनात मेन आहे, तसं विचार आणि थोर विचारच जीवनात मेन आहे. दगडाखाली पहा इचू राहतो, तो म्हणतो दगड म्या उचलून धरलाय.
पण त्या इच्चाला माहीत राहत नाही का मी दगडाच्या खाली आश्रय नाही.
हम्म. हम्म.
लय बरीचशी विच्चू आहे अशी.
हम्म.
मग हे काय झालंय माहिती की या लोकांना ह्या लोकांना वाटतं लोकांनी आम्हाला फेमस केले, ते भ्रा भांबून गेले. त्यांना असं वाटतं आम्ही लय मोठे. त्यांना एक दिवस स्टेजवर जर उभं केलं ना आणि आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल बोलायला लावलं, काही आपल्या रामायणाबद्दल बोलायला लावलं, काही आपल्या देशाबद्दल बोलायला लावलं, केळं जमणार नाही त्यांना. ते फक्त बायकोना हाणावा, नवऱ्यांना कणावा एवढेच रील काढू शकतात, बाकीचं दुसरं काही नाही. आणि यांना आयडल मानणं म्हणजे आपलेच आपण ठोकून घेणे. नाही
नाही नाही, आपण आपला अपमान करून घेण्यासारखं आहे ना, आपण आपल्या संस्कृतीला मागं वाढण्याचा प्रयत्न करतोय.
हा हा हा
तुम्ही जे आता हिचंच उदाहरण दिलं ना, त्याचप्रमाणे ते नाही का आपण म्हणतो एखाद्या बैलगाडी खालून जर कुत्रं चाललं ना, तर कुत्र्याला वाटतं की बैलगाडी मीच ओढ ओढतोय.
हम्म. गाडी हा
काय हरकत नाही. पण या तरुणांना, सोशल मीडियावरती काम करणाऱ्या तरुणांना माझं पण एक सांगणं आहे की तुम्ही प्रेरणादायी व्हिडिओ बनवत चाला, संघर्षमय कथा त्याच्यावरती मांडत चाला. हे तुम्ही करशाल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, भरपूर जणांचा असा विचारण्याचा प्रश्न आहे बरं का, सदाभाऊला फेसबुक चालवता, सदाभाऊ इंस्टाग्राम चालवतात, भरपूर फॉलोअर्स त्यांचे आहे, त्यांच्या आधीच्या भरपूर आयडिया क्रॅश झाल्या आहेत लोकांनी रिपोर्ट मारून मारून. मग सदाभाऊला भरपूर पैसे यूट्यूबवरून किंवा फेसबुक इंस्टावरून येत असतील, ही गोष्ट खरी का खोटी आहे?
नाही, एक रुपया नाही.
एक रुपया भेटत नाही.
नाही
बर, आता तरी ऐकलं असेल पब्लिकनी, कारण की पब्लिकचं खूपच, मला खूप जण विचारायचे बरं का. आता त्यांना काय माहिती ते ॲडसनचं अकाउंटची सेटिंग मीच करत होतो म्हणून.
नाही नाही मला नाही रुपयान खायला नाही पपाया इड बाबा, कशाला बसतो. आणि ते जुनी म्हणे, खिशात नाही रुपया, खायला नाही पपाया, आणि खाली गादी नाही झोपाया, इड बोरी खाली येऊन झोपतो.
हे येड्या बाबळीत बसलोय आम्ही, काय हरकत नाही, येड्या बाबळीतले माणसं येड्या बाबळीत बसले.
हा, आणि तसं काय लोकांना तसं वाटत, काय वाटत माहिती का, लोक इतके हलकट अवलाद आहे ना, मंत्र्यांना जर किती पैसे देश लुटला ना त्यांना विचारणार नाही तुम्हाला कसं काय कमाई आली.
हम्म. हम्म.
पण एखाद्या गरीब जर मोठा झाला ना, त्या त्याला का पैसे भेटत आहे काय नू, मला दोन डझन केळं घेऊन द्यायला लावा ना त्याला, मला केळे आहे मी म्हणून.
हम्म.
अरे भाऊ, गरिबांना काय होतं माहिती का, फक्त नाव झालंय.
हम्म.
पण एखादा युट्यूबर, एखादा जर रील स्टार फेमस झाला, त्याला पैसे भेटत आहे का ना त्याला?
हम्म.
अरे त्याला उलटे भेटले पाहिजे ना, त्यांनी विचारलं नाही पाहिजे. कारण का त्याच्या कलाचे पैसे आहे त्याची, त्याच्या मेहनतीचे. तो देशाला लुटीत नाही, तो कला करू राहिलाय म्हणून कलाकून एखाद्या जर कलाकाराला जर पगार इष्ट टाकून युट्यूबकून चालू झाला तर आनंदाची गोष्ट आहे आणि झाला पाहिजे, कारण त्याचाही पण वेळ जातो त्या गोष्टीमध्ये.
हम्म. आणि त्याचं कुटुंब त्याच्यावरती चालतं.
हा, आणि मला काय तसं काही भेटेल नाही. लोकांचे हे प्रश्न डोक्यातून काढून टाका.
हम्म. ही अफवा बंद करा, कारण की सदाभाऊच्या भरपूर अकाउंटची ॲडसनची सेटिंग मी केलेली आहे, त्याच्यामुळं मला माहिती कुठं काय होत होतं.
आपल्या मी हा अफवा आहे. हा
पण तो जनतेचा प्रश्न होता, तो घेणं गरजेचा होता.
हा
जनतेचा अजून एक प्रश्न असा आहे, सदाभाऊकडं जेवढं काही ज्ञान आहे ते पिढी जात चालत आलेलं आहे, परंपरागत चा-, चालत आलेलं आहे. तो त्यांच्या जीन्सचा प्रॉब्लेम आहे, D N A R N A आपण त्याला म्हणतो, त्यांच्या जीन्समधूनच आईबापाकडून आलेलं ते ज्ञान आहे. ही गोष्टीला तुम्ही किती सहमत आहात?
थोडंफार आहे, पण काय होतं माहिती का,
हम्म.
अं, एखाद टायमाला बाप जर अडाणी असला आणि मुलगा श्रेष्ठ झाला तर त्याच्या स्वतःच्या कर्मावर पण राहतो.
हम्म.
पण बाप जन्म देऊ शकतो, कर्म देऊ शकत नाही.
वा.
आणि काय होतं माहिती का, आई वडील हे आदर्श आहे, पण काय होतं हे बा, एक आंबा आहे, त्याच आंब्याची कुई
हम्म. हम्म. हम्म.
एक माणसानं आणि दुसऱ्या माणसानं लावली.
हम्म.
आता हे झाडाची कुई दुसऱ्या झा माणसानं लावली, पण त्यानं खत पाणी व्यवस्थित वापरलं, जागा चांगली होती, पाणी चांगली होती. या झाडापेक्षा ते झाड मोठं झालं, त्याला फळं जादा यायला लागलं. रोप कोणचं होतं? त्याच झाडाचं, पण त्याला जादा फळं यायला लागले.
हम्म.
म्हणजे कारण का का त्याला खतपाणी वाढवा भेटलं.
खत पाणी चांगलं दिलं. हम्म.
आणि आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये काही वाचलं, काही संघर्ष केला आणि काही जर विचार थोर जर ध्यानामध्ये घेतले तर आपण जीनपेक्षा मी तर म्हणतो स्वतःच्या कर्मानं सुद्धा श्रेष्ठ होतो माणूस.
हम्म. हम्म.
आणि एक गोष्ट काय राहते माहिती का, दशरथ राजा हे श्रीरामांचे वडील, पण मग दशरथ राजा सुद्धा श्रेष्ठ, पण त्यांच्यापेक्षा राम श्रेष्ठ.
हम्म. हम्म. बरोबर.
आलं का लक्षात? आपण आजही काय म्हणतो, राम राज्य.
हम्म. दशरथ राज्य नाही म्हणत.
आता मग दशरथ राज्य म्हणत नाही, कारण का दशरथ तर थोर होतेच, पण त्यांच्यापेक्षा त्यांचा पुत्र थोर.
हम्म. हम्म.
म्हणजे जीनचा इथं आहे प्रॉब्लेम, जीनद्वारे सुद्धा येऊ शकतं, पण स्वतःचं कर्म. आणि एक काय होतं माहिती का, एकाच गाईच्या पोटी जर चार बैल जन्माला आले, काही आवतवडीत आणि काही टांग्याला पळवतो, तो अख्ख्या महाराष्ट्रात गाजवतो.
हम्म.
म्हणजे जो आवत वडितो त्याची किंमत पन्नास हजार, जो टांग्याला पळवतो तिची किंमत दहा लाख.
दहा लाख.
म्हणजे एकच गाईचं दूध पेले, पण का फरक असा आहे.
हम्म.
म्हणजे आपण जीनचं सुद्धा म्हणू शकत नाही. तुम्ही जे कष्ट घ्याशाल, तुम्ही जे कर्म करशाल, ते कर्म तुम्हाला सर्वश्रेष्ठ ठरवितं.
या कर्मावरती मला एक प्रश्न विचारावा असं वाटतो, एखादा असा अभंग आहे का जो कर्मावरती लागू पडतो?
तर कर्मावरती असा अभंग आहे, तुम्ही विचारलं का केले कर्म झाले तिची भोग आले उपजले मेले ऐशे किती.
हम्म.
तर कर्म केले त्याची भोग आले.
हम्म.
मग आता तुम्ही दारू प्यायला देव तुम्हाला शिकवित नाही, पण ती तुमचं कर्म आहे.
हम्म.
जन्मताना देव म्हणला होता का तू दारूच पी?
बरोबर आहे.
आपण म्हणतो देवान देव ठेवीन तसं राहावा, तसं नाही, काही माणसाच्या हातात आहे.
<laughs>
देव ठेवीन तसं राहावा म्हणजे काय? देव ठेवीन मग देव म्हणून तू कामच नको करू. देवाचं काम आहे तुला सांभाळणं, तुझा जीव घेणं एक दिवस शेवटला, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत सांभाळणं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विषय काय होतो माहिती का, देवापाशी नाही हो. तुम्ही आता मला काय म्हणायचं, मी झाडावरती चढलो, आणि म्या जर वरून उडी मारली, दोष काय, देवाचा दोष आहे का?
हम्म. हम्म.
आता तू पुरीवरून फाशी घेतो, मग देवानं सांगितलं होतं का तुझ्या संग लवकर, ती दुसऱ्या संघ गेली का मग तू फाशी घे.
हम्म.
भूतवयन नाचपत्रीवर आजचा आमोशाच्या दिवशी आला बाबूराव, भूतवून आला बाबूराव, का रे मेला बाबूराव, पुरी पाय मेला बाबूराव.
हम्म.
म्हणजे आई वडील म्हणले पत्र्याचा आवाज येतोय, तो पत्र्यावर नाचायला लागला.
हम्म.
आणि मग त्यांनी त्याला आहे ना आमोशाच्या दिवशी वर अंड फेकलं, तेव्हा ते खाली उतरलं पत्र्याच्या.
हम्म.
म्हणजे असे नालायक फाशी घेऊन मारणारे देव तुम्हाला सांगत नाही हे करा. कर्म विर्म हे आपल्या हातात आहे. जय
बरोबर, ते वाक्यच तसे, कर्म केले तेची भोगा आले. म्हणजे जे तुम्ही कर्म करशाल ना तेच तुम्हाला भोगावं लागणार आहे.
आणि
मग तुम्ही वाईट कर्म करा किंवा चांगले कर्म करा, हे तुमच्या हातात आहे.
हा हा
That type of power of choice is in your hand, म्हणजे ते आपल्या हातात आहे. याला गीता पण एक प्रमाण आहे, कर्मण्यवा कर्मण्येवाधिकारस्ते माम फलेषु कदाचन.
मा फलेषु कदाचन.
ओके, याच्यावरती माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की आतापर्यंत सदाभाऊ प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसत आहेत, प्रत्येकाच्या सोशल मीडियामध्ये जेवढ्या ॲप आहेत त्या ॲपमध्ये दिसत आहेत.
हा हो बरोबर.
मग तुम्हाला असं एखादा डायरेक्टरचा वरून फोन आलाय का, चला बा आमच्यावर वेब सिरीज काढायला, किंवा मग आमच्यावर एखादा पिक्चर आहे, मराठी पिक्चर आहे, एखादी शॉर्ट फिल्म आहे, तो आमच्याबरोबर चला तुम्ही आमच्या सिरियलमध्ये काम करा. मागं तर तुम्ही एका वेब सिरीजमध्ये सुद्धा काम करत होतात, नेमकी ती घटना काय आहे, किंवा मग एखादाचा डायरेक्टरचा अजून आतापर्यंत फोन आलाय का?
नाही काय होतं माहिती का, त्या लोकांचा ना आपला टाळमेळ बसणार नाही. ती संस्कृतीला विरुद्ध आहे आणि धर्माला विरुद्ध आहे.
वा.
ते काय उसातलं लफडं आणि नाही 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 उसातलं लफडं आणि पाहणाऱ्याच्या डोळ्याला चिपडं, दोघांचंही नाक फोडलं पाहिजे.
हम्म. अंगावर घेतलं गोंगड.
आणि काय विषय होतो माहिती का, हे नालायक काढीत आहे.
बरोबर आहे.
ए शिला चाल ग झोपायला, चालती का चिकू वापायला, यांची हे डायलेक्ट आहे. आणि आणि त्याच्यामुळं मी आहे धर्मनिष्ठ माणूस.
हा.
आणि यांचं काय आहे की आहे ते ऊसातलं झंगाट आणि कोल आलं नेमकं अंगोर छिंगाट, लई त्यांचं ते म्हणजे ते लोक एकदम गाढव आहे, त्यांचं माझा बसणार. आणि एक सांगू का, सोनं घ्यायला सोनार पाहिजे, भंगारवाल्याचं काम नाही.
हम्म.
ते भंगार जे डायरेक्टर तुम्ही म्हणता ना त्यांच्याबरोबर मी कोटी रुपये दिले तरी काम करू शकत नाही असं.
हम्म.
आणि ते म्हणशील माई काय तुला म्हणजे ते काय म्हणणार, याची आम्हाला काय गरज आहे, पण तुमच्या सारख्यांची मला गरज नाही. माझ्या मागं ऑलरेडी जनता आहे ना, ऑलरेडी मी हिरो आहे का नाही.
बरोबर आहे.
मला कोणत्या डायरेक्टरमध्ये आणि कोणत्या पिक्चरमध्ये काम करायचं नाही, कारण का हे लोक भंगार आहे आणि आपल्याला धर्म टिकवायचा आहे, धर्मासाठी हे फालतूगिरी करायची नाही.
हम्म.
आणि माझं बोलणं काय चाललं होतं का, सोन्याला सोनार घेऊ शकतो, भंगारवाला नाही.
हम्म. हम्म.
भंगारवाला काय घेतो, भंगारच घेतो. आणि मी सोनं आहे, कोणत्या डायरेक्टरची ऐपत नाही की या सोन्याला घ्यावा. आणि मलाही पण काम करायची त्यांच्या बरोबर इच्छा नाही. कारण का माहिती का, धर्माला हानी काय होतं माहिती का, वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती.
वा.
तुम्ही जर मी म्हणलो तुम्ही जर म्हणले बाबूरावचं चिंगीचं झिंगाट, पोरं तेच ऐकत आहे.
भरपूर सकारात्मक चर्चा झाली. समाप्तीकडे आपण येऊयात. माझा ह्या व्हिडिओमधला तुम्हाला शेवटचा प्रश्न असा असेल, आजकालच्या तरुण पिढीला, आजकालच्या सोशल माध्यमातून स्टार झालेल्या पोरांना, आजकालच्या जे मुलं शाळा शिकतात, कॉलेजमध्ये शिकतात, मुलं असतील मुली असतील, त्या पालकांना तुम्ही काय संदेश द्याल?
पालकांना माझा एकच संदेश राहील, काय माहिती का, आपण आपल्याला वाटतं आपला मुलगा आपल्याला आधार व्हावा, पण आधाराच्या ऐवजी तो गदार होतो. का माहिती का?
वा. हम्म.
आणि काय होतं, हे त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म.
आता शेळ्या चारणारा माणूस जर शेळ्या घेऊन रानात गेला आणि त्यांना जर शेळ्यांकडे लक्ष नाही दिलं, झोपला एक नुसता खलीवली खलीवली खलीवली, आणि इकडे डोंगळे खाऊन शेळ्या गेली मग, आणि मग झोडला धरून, म्हणजे का त्याचं लक्ष नव्हतं.
हम्म. लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि जनावरांकडे जर जनावरावाल्याचं लक्ष असलं तर ते कोणच्या मालात पडू शकती नाही, घरी त्याच्या भांडण येऊ शकत नाही.
हम्म. नाही शकत.
जसंच आपले मुलं, आपल्या मुलांकडे जर पालकांचं लक्ष असलं तर ते वाईट मार्गाला जाणार नाही, यांच्या घरी तक्रारी भानगडी येणार नाही.
हम्म. हम्म.
आणि तरुणांना सांगायचा विषय झाला तर रील स्टार होणं हे फक्त एक आहे ना, काय माहिती का, रिकामी बाटली अटकून गळ्यात हिंडणं.
हम्म. हम्म.
एकाच्या नुसती रिकामी बाटली गळ्यात अटकावली आणि त्याच्यावर लिहिलं पाणी, आणि रिकामीची मेला तो फन लेवल काय होतं बाटलीवर पाणी, एकदम म्हणजे शुद्ध पाणी त्या बाटलीवर लेवल, बाटली रिकामी. तसंच हे इंस्टाग्राम रील याच्या मागं नका लावू. तुम्ही जीवनामध्ये तुमचं करिअर कसं, हा कसं करिअर घडन याच्याकडे लक्ष द्या.
ध्येय ठरवा. हम्म.
मग पोलीस भरती करा, पैलवान व्हा, व्यायाम करा, मास्तर व्हा, सर व्हा, शिपाई व्हा, काही व्हा, हा पण मग ही रिअल जिंदगी वेगळी आहे आणि सोशल मीडियाची जिंदगी वेगळी.
कुछ तो बनो.
सोशल मीडिया मीडियाची जिंदगी म्हणजे काल्पनिक स्वप्नातली दुनिया. स्वप्नात कसा काय मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, पण होईल कुठे, घरचेच मत नाही आणि आमदार झाल्यासारखं वाटतं, तशी गंमत ही.
बरोबर आहे. <laughs> हम्म.
आणि घरचेच मत नाही आणि फॉर्म भरायला जाईल तर फॉर्म कोरा. आणि काय होतं माहिती का, को हा कोरा कागद कोणी वाचित नाही, त्याच्यावर काहीतरी लिहिलं पाहिजे.
लिहिताच येत नाही. नाही पाहिजे.
आणि कोऱ्या माणसाच्या जीवनामध्ये जिंदगीत कोणीच येत नाही आणि कोऱ्या माणसाच्या जिंदगीत कधीच इतिहास घडल्या जात नाही. त्याला काहीतरी चिडमिड काहीतरी केलं पाहिजे आणि त्यावेळेस ते वाचल्या जातं. धन्यवाद.
बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्याच्या पानावर काहीतरी भरलेलं पाहिजे, काहीतरी लिहिलेलं पाहिजे.
हा
कारण की पाण्यात बाटलीत जर पाणी असेल तरच पाणी पिऊ पाणी पिऊ शकतो, अन्यथा आपण पाणी पिऊ शकत नाही. फक्त बाटलीवरती पाणी लिहून काय फायदा नाही.
बाटली ब- पाण्याने नाही भरणार.
त्याने लिहिलं बाटलीवरती पाणी आणि येऊन पड लागला आणि
हा, नाही बरोबर आहे. हा हा
आयुष्याची सगळी झाली त्याची ताणी.
हा.
ही गोष्ट होता कामा नये. आतापर्यंत स- सदाभाऊ एकदम सकारात्मक चर्चा आपली झाली.
हम्म.
चांगल्या प्रश्नांची सडेतोड अशी तुम्ही उत्तर दिली. धडाकेबाज प्रश्न होते, धडाकेबाज जसे तुम्ही उत्तर दिलीत, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. गेल्या अर्धा तासापासून तुम्ही माझ्याशी गप्पा मारतायत.
धन्यवाद.
तुम्ही तुमच्या आयुष्यातला वेळ मला दिलाय. मागं टामटं दिसतायत, ते लावलेत. ओके, ते टामट्यांमधला वेळ काढून तुम्ही अर्धा तास मला माझ्या जीवनासाठी दिलाय, काय एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी दिलाय, त्यासाठी मी तुमचे मनस्वी आभार मानतो.
हा. नाही नाही.
आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.